शुभ आणि सौभाग्य देणाऱ्या अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही महागडं सोनं खरेदी करू शकत नसाल तर त्याऐवजी कोणत्या वस्तू घरी आणू शकता? अक्षय तृतीयेच्या दिवशी धनाची देवी लक्ष्मीचे आशीर्वाद मिळवण्याचे उत्तम मार्ग कोणते आहेत? चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी केलेलं सोनं खूप शुभ असतं आणि एखाद्या व्यक्तीच्या घरात वर्षभर ठेवलेली संपत्ती यामुळे दुप्पट किंवा चौपट वाढू शकते. परंतु जर या दिवशी महागडं सोनं खरेदी करू शकत नसाल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही निराश होण्याची अजिबात गरज नाही, कारण हिंदू मान्यतेनुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी धनाची देवी लक्ष्मीचे आशीर्वाद मिळवण्यासाठी इतर अनेक गोष्टीसुद्धा आहेत आणि सिद्ध उपायसुद्धा आहेत जे सांगितले जातात, ज्यामुळे देवी लक्ष्मीचे आशीर्वाद मिळवले जाऊ शकतात. धनप्राप्तीसाठी देवी लक्ष्मीची पूजा करण्याची पद्धत सांगितली गेली. अशा परिस्थितीत अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी तिचे चरणकमल किंवा चरणपादुका विकत घेऊन योग्य पद्धतीनं त्याची प्रतिष्ठापना करून दररोज त्याची पूजा करावी. देवी लक्ष्मीच्या चरणपादुकांचं पूजन केल्यानं भाग्य लवकर उजळतं असं सांगितलं जातं. शिवाय अक्षय तृतीयेच्या दिवशी जर आपल्याला महागाईमुळे सोनं खरेदी करता येत नसेल तर या दिवशी देवी लक्ष्मीचे आशीर्वाद मिळवण्यासाठी श्रीयंत्रसुद्धा घरात आणलं जाऊ शकतं. या श्रीयंत्राची सुद्धा विधीनुसार प्रतिष्ठापना करावी आणि दररोज श्रीयंत्राची पूजा करावी. यावेळी श्रीसुक्ताचं पठण आवर्जून करावं, कारण हिंदू मान्यतेनुसार असं केल्यानं साधकाला नेहमी ऐश्वर्य प्राप्त होऊ शकतं आणि त्याचं घर धनधान्यानं भरलेलं राहू शकतं. याचबरोबर देवी लक्ष्मीकडून इच्छित वरदान मिळवण्यासाठी विविध प्रकारच्या उपासना पद्धती आणि श्रद्धांचं वर्णन हिंदू धर्मशास्त्रात केलंय. अक्षय तृतीयेच्या दिवशी विधीपूर्वक पूजा आणि मंत्रोच्चार केल्यानं सुद्धा देवी लक्ष्मीचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होऊ शकतात असं मानलं जातं. शिवाय असंही म्हणतात की या दिवशी सोनं किंवा त्यापासून बनलेल्या काही वस्तूंची खरेदी केल्यानं सुद्धा व्यक्तीला आनंद आणि सौभाग्य मिळू शकतं, कारण देवी लक्ष्मी ही संपत्ती आणि समृद्धीची देवी आहे. त्यामुळे कमळाच्या फुलांनी या देवीला सजवलं आणि धान्याचा वर्षाव केला तरीसुद्धा आपल्याला सौभाग्य आणि समृद्धी मिळण्यास मदत मिळू शकते. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून लक्ष्मी चरण पादुकांचं पूजन घरामध्ये नक्की करावं. जर ते आपल्या घरी नसेल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी चांदीच्या देवी लक्ष्मीच्या चरण पादुका घरी नक्की आणाव्यात. मात्र या लक्ष्मीच्या चरण पादुका कुठे ठेवाव्यात तर वास्तूनुसार देवी लक्ष्मीच्या चरण पादुका घरामध्ये योग्य ठिकाणी स्थापित केल्यानं त्याचे योग्य लाभ मिळू शकतात. त्यामुळे आपण व्यवसायाच्या ठिकाणी या चरण पादुका ठेवू शकतो. शिवाय देवघरामध्ये सुद्धा चरण पादुकांचं पूजन केलं जाऊ शकतं. यामुळे व्यक्तीला यश प्राप्त होतं आणि करिअरमध्ये उंची गाठण्यास मदत मिळू शकते.
सामान्यतः असा सल्ला दिला जातो की लक्ष्मी चरण पादुका ह्या मुख्य प्रवेशद्वारावर ठेवाव्यात, मात्र त्या चांदीच्या असतील तर त्यासाठी योग्य जागा निवडावी. याही व्यतिरिक्त साध्या देवी लक्ष्मीच्या चरणपादुका मुख्य प्रवेशद्वारावर अक्षय तृतीयेच्या दिवशी प्रस्थापित केल्यानं देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि ती कायम घरात टिकून राहते असं सांगितलं जातं. मात्र देवी लक्ष्मीच्या पायांचे ठसे हे घराच्या आतील बाजूस असावे. हे प्रतीक देवी लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत असल्याचं प्रतीक मानलं जातं. शिवाय पूजा घरात प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला चरणपादुका ठेवता येतात. यामुळे सुद्धा जीवनातील प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकतं. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये योग्य ठिकाणी लक्ष्मी चरणपादुका ठेवल्यास आपल्याला सौभाग्य आणि आर्थिक स्थैर्य सुद्धा मिळण्यास मदत मिळू शकते. देवी लक्ष्मीच्या चरणपादुकांचं पूजन करणं हे अत्यंत सोपं आणि सरळ आहे. मात्र त्याचं पूजन दररोज करावं. दिवसाच्या सुरुवातीलाच या देवी लक्ष्मीच्या चरणपादुकांजवळ धूप किंवा दीप लावावा. संध्याकाळ होताच या विधीची पुनरावृत्ती करावी. पादुकांना फुले, मिठाई आणि फळे अर्पण करून मनोभावे देवी लक्ष्मीचं पूजन करावं. या विधीदरम्यान मंत्रपठन किंवा प्रार्थना सुद्धा करावी. अशा प्रकारे अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मीच्या चरणपादुकांची स्थापना करून दैनंदिन विधीसह त्याचं पूजन करावं. यामुळे घरामध्ये सकारात्मकतेचं सातत्यपूर्ण वातावरण निर्माण होऊ शकतं. देवी लक्ष्मीच्या चरणपादुका ह्या देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी एक स्तोत्र आहे, जे आपल्या दिव्य प्रभावानं घराचा प्रत्येक कोपरा समृद्ध करण्यास मदत करू शकतो. तर अशा प्रकारे अक्षय तृतीयेला ही एक वस्तू लक्ष्मी प्राप्तीसाठी उपयोगी ठरू शकते. तुमच्याकडे सुद्धा देवी लक्ष्मीच्या चरणपादुका आहेत का? नसेल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी त्या तुम्ही घरी आणणार आहात का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.